आखाडा बाळापूर येथील अवैध धंद्यावर कारवाई करा, गजानन बोंढारे पाटील. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर इथं चालू असलेले अवैध धंदे बंद करण्याची मागणी आखाडा बाळापूरचे भाजप शहर अध्यक्ष गजानन बोंढारे यांनी पोलीस महानिरीक्षक यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. आखाडा बाळापूर इथं गुटखा, मटका, अवैध दारू विक्री अशा प्रकारचे अवैध धंदे सर्रासपणे सुरू असल्याची तक्रार गजानन बोंढारे यांनी केली. बाळापूर येथील सर्व प्रकारचे अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावेत व त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा आम्हाला शांततेच्या व संविधानिक मार्गाने उपोषण करून आंदोलन करावं लागेल. निवेदनावर गजानन बोंढारे, भाजप शहर अध्यक्ष आखाडा बाळापूर, शेरसिंग बावरी, राहुल पद्मगिरवार शहर अध्यक्ष, भाजप युवा मोर्चा आखाडा बाळापूर, निकेश गायकवाड यांच्या सह्या आहेत.
अगोदर बाळापूर पोलीस स्टेशनला दिलं होतं, त्याच्यानंतर हिंगोलीला SP साहेबाला दिलं आणि आता नंतर अध्यक्ष साहेबाला दिलं, IG साहेबाला दिलं. याच्यामध्ये बाळापूरमध्ये काही जरी सांगलं पोलीस स्टेशनला तर कोणीही काही तक्रार घ्यायला तयार नाही. केसेस करायले तर तात्पुरते नावं द्यायले तर नावं दिली की केस म्हणाले बा याचा गुन्हा दाखल झाला, आम्ही केस केली. दारूवाल्यावर तसंच करायले, तू त्या दारू विक्रेत्यावाल्याला म्हणाले की बा तू एखादी आम्हाला केस दे आणि एक नवीन घेऊन कोणाला बी केस करून हे करायले समजा दाखवायले तर. आणि बाळापूरला रात्री दिवस रेती मुरुम चालू राहते, पण याच्यावरही प्रशासन काही हे लक्ष देत नाही. कारण आम्ही बाळापूरला बीट जमादार आणि जे लाईट राहतं त्यांना सांगलं, पण ते काही लक्षावर घेत नाहीत. त्यांचे ते संपर्कामध्ये या नंबर 2वाल्याच्या संपर्कामध्ये आहे. तर त्याच्याजवळ आता बी मोबाईल त्याचा ट्रेस केला तर मोबाईलमध्ये नंबर सेव्ह राहणार, रेकॉर्डिंग राहणार, सगळं राहणार, पण याच्यावर कोणी लक्ष देईन झालं. आमचं म्हणणं काही नाही, समजा बाळापूरचे अवैध धंदे बंद हो नाही तर आम्ही अवैध धंदे मटका, गुटखा, दारू, रेती हे अवैध धाब्या हरेक धाब्यावर सहजपणे दारू मिळत आहे. कोणती बी दारू, देशी विदेशी कोणती बी दारू मिळत आहे. आणि गुटखा बी सर्रास पानपट्टी, किराणा दुकान कुठेही भेटत आहे. अशा प्रकारे शाळा आहेत, मुलं शाळेत जातात, विद्यार्थी हे शाळा कॉलेज आहेत, ते त्याला भरपूर त्रास होते. सर्वसामान्य जनतेला बी या गोष्टीचा त्रास होते. आखरीला आता मग निवेदन दिलं, आता याच्यावर कारवाई करायला पाहिजेत, आमचं एक म्हणणं आहे. समजा पोलीस स्टेशन आखाडा बाळापूर दिलं, SP साहेबाला दिलं हिंगोलीला, आणि काल आम्ही त्या IG साहेबाला सगळं त्यामध्ये लिहून दिलं. त्या निवेदनमध्ये पहा तुम्ही की बा आम्ही 10/2/2024ला दिलं होतं, त्याच्यावर थोड्याफार कारवाई झाल्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर एकदा SP साहेबाला दिलं, 20/9ला काहीतरी दिलं, त्याच्यावर बी थोड्याफार कारवाया झाल्या, नावाला कारवाया व्हायल्या. पण आमची अशी अपेक्षा आहे IG साहेबानं याच्यावर लक्ष घालून पूर्ण हे धंदे वारंगा, बाळापूर हे सर्व अवैध धंदे बंद करावं आणि जागोजाग खेड्यापाड्याने पत्त्याचा जुगार चालू आहे.
प्रत्येक बीटमध्ये,
प्रत्येक बीटमध्ये लोक हे घेत आहेत आणि चालू ठेवत आहेत. मी भरपूर वेळेस सांगलेलं आहे.
प्रत्येक बीटमधील
हां, तर सर्व घर चालू आहे, याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. आमची एवढीच अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही. पुन्हा धंदे जर नाही बंद झाले तर माझी तर अशी इच्छा आहे की बाळापूरला पोलीस स्टेशनसमोर उपोषणाला बसण्याची इच्छा आहे माझी, जर धंदे जर पूर्णपणे बंद करण्यात आले नाही तर.
शहरामध्ये आखाडा बाळापूर शहराच्या जवळपास बरेचसे बीट येतात. त्या प्रत्येक बीटमध्ये प्रत्येक अवैध धंदा चालू आहे. पत्त्याचा असो किंवा मटक्याचा असो किंवा इतर कुठली जुगार असो, प्रत्येक अवैध धंदे चालू आहे आणि त्याच्यामुळं तरुण पिढी त्याच्या जास्ती बळी पडत आहे. आणि हे सर्व धंदे पोलीस स्टेशनच्या कोणाच्या ना कोणाच्या तरी अंडरग्राऊंड खाली चालत आहे. हे प्रत्येक बीटच्या बीट जो बीटला जो बीट जमादार असतो त्याला हे पूर्ण त्याची कल्पना आहे आणि याच्यामध्ये त्यांचं पण सहकार्य आहे. हे काहीतरी कुठंतरी हप्ते वसुली काहीतरी वगैरे करून हे अवैध धंदे चालवतात. कारण की काही बऱ्याच वर्षापासून काही होत नाही इथं आणि अनेक वर्षापासून आपण बघतोय किती वेळा पोलीस स्टेशनला निवेदन द्या, काही द्या, त्याच्यावरती कुठलाच तोडगा काढला जात नाही. तात्पुरतं फक्त दाखवलं जाते की कारवाई होणार असं तसं पोलीस स्टेशनला दाखवता, पेपरला देता, पण पूर्णपणे काही कुठलं सील केलेलं नाही, पूर्णपणे धंदे बंद केलेले नाही. त्याच्यावर कुठलीही प्रशासन कारवाई घेत नाही आणि इथलची पोलीस कुठलीही ॲक्शन घेत नाही. त्यामुळे आम्ही IG साहेबाकडे निवेदन दिलं, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि हे पूर्ण अवैध धंदे पूर्ण बंद करण्यात यावे.